मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहात आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल अपना अवी नेटवर्क. मित्रांनो, आज आपण नवीन एका विषयावर चर्चा करणार आहोत, बोलणार आहोत. त्या विषयाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तो विषय म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत नवीन घरकुल योजनेचा जो सर्वे चालू आहे त्या सर्वेबाबत. त्याच्यामध्ये एकतर ग्रामसेवक स्वतः अर्ज करतील किंवा सर्वे करतील आणि सेकंड जो ऑप्शन आहे, सेकंड ऑप्शन आहे सेल्फ सर्वे, म्हणजे स्वतः नागरिक जे आहेत ते ग्रामपंचायतच्या भरोशावर न बसता स्वतः अर्ज करू शकतात. त्याच्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. तर सुरू करू आजचा व्हिडिओ. त्याच्यामध्ये आपण पुढच्या टप्प्याकडे वळणार आहोत, ते म्हणजे कुणाचे सर्वेक्षण करायचे. आता वास्तविक पाहता हे सर्व कुटुंबाचे सर्वेक्षण नसून फक्त बेघर कच्च्या घरात राहणाऱ्या कुटुंबाचे सर्वेक्षण आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत प्लस आवास प्लस सर्वेक्षण 2018मध्ये तयार करण्यात आलेल्या प्रतीक्षा यादी म्हणजेच प्रायोरिटी लिस्ट जी होती त्याच्यामध्ये समाविष्ट न झालेले आहे, परंतु सद्यस्थितीत पात्र असलेले कुटुंब या सर्वेक्षणामध्ये आपलं सर्वेक्षण करू शकतात. आवास प्लस सर्वेक्षण 2018मध्ये एक्सक्लुझिव्ह क्रायटेरियानुसार सिस्टीमद्वारे अपात्र झालेले परंतु सद्यस्थितीत पात्र असलेले कुटुंबाचे सर्वेक्षण तुम्ही याच्यात करू शकता. आणि प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत नवीन जे काही क्रायटेरियानुसार पात्र असलेले कुटुंब आहेत त्यांचे सर्वेक्षणसुद्धा याच्यामध्ये करता येते. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत सुधारित क्रायटेरिया जो काही आहे तो पुढीलप्रमाणे, म्हणजेच 3 चाकी 4 चाकी वाहन असणारे कुटुंब, त्याच्यानंतर 3 चाकी 4 चाकी कृषी उपकरण असणारे कुटुंब, 50,000 किसान क्रेडिट कार्ड किंवा त्याहून अधिक क्रेडिट मर्यादा असलेले कुटुंबे, कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी असलेले कुटुंबे, शासनाकडे नोंदणीकृत बिगर कृषी उद्योग असलेले कुटुंबे, कुटुंबातील कोणताही सदस्य जर दरमहा 15,000पेक्षा जास्त कमवत असेल तर असे कुटुंबे, आयकर म्हणजे इन्कम टॅक्स भरणारे कुटुंबे आणि व्यावसायिक कर भरणारे कुटुंबे, 2.5 एकर किंवा त्याहून अधिक बागायती जमीन असणारे कुटुंबे, 5 एकर किंवा त्याच्यापेक्षा जास्त परंतु जिरायत जमीन असलेले कुटुंब. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हा अशा प्रकारचा क्रायटेरिया म्हणजेच याचं बंधन जे आहे ते तुम्हाला याच्यामध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आता पुढे जाणार आहोत ते म्हणजे मेन विषयाकडे. मेन विषय आहे की आवास प्लस 2024 मोबाईल ॲप जो आहे ते कशाप्रकारे डाउनलोड करायचं, त्याच्या संबंधीची जी माहिती जी आहे ते आपण आता बघणार आहोत. तुम्ही डायरेक्टली प्ले स्टोअरवर जाऊन सुद्धा हे ॲप जे आहे ते डाउनलोड करू शकता किंवा जे आवास प्लसची साईट आहे त्याच्यामध्ये तुम्ही याच्यामध्ये दिसत आहे स्क्रीनमध्ये, इथं तुम्ही कोपऱ्यात बघू शकता की PMG वेबसाईटवर जाऊन उजव्या बाजूला आवास प्लस 2024चा सर्वेचा टॅब आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे तुमचं जे ॲप आहे ते डाउनलोड होईल. ठीक आहे, याच्यामध्ये 2-3 प्रकारचे ऑप्शन आहेत. एक तर तुम्हाला हे ॲप घ्यायचं आहे आवास प्लस 2024 आणि सेकंडमध्ये आधार फेस RD नावाचं एक जे ॲप आहे ते सुद्धा घ्यायचं आहे, ज्याच्याकडून तुमचा जो आधारचा जो फेस आहे तो फेस डिटेक्ट करण्यासाठीचं हे ॲप आहे. असे दोन ॲप याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत. ठीक आहे, दोन ॲप संबंधीची माहिती तुम्हाला मी नक्कीच सांगितलेली आहे.
ठीक आहे. आणि आता पुढे जाणार आहोत आपण की सर्वेक्षण दोन प्रकारे करता येते. मी आधी सांगितलेलं आहे व्हिडिओच्या सुरुवातीला की एक असाइन्ड सर्वे म्हणजे नोंदणीकृत केलेला अधिकारी म्हणजेच ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामसेवक यांच्याद्वारे पात्र कुटुंबाचे सर्वेक्षण होईल किंवा स्वतः लाभार्थीसुद्धा सेल्फ सर्वेद्वारे अर्जदार स्वतः किंवा इतर कोणाच्या मदतीने स्वसर्वेक्षण म्हणजे सेल्फ सर्वे जो आहे तो करू शकेल. एका डिव्हाइसवरून एकाच कुटुंबाचे स्वसर्वेक्षण करता येते. ठीक आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न समजून घ्या की एका डिव्हाइसमधून म्हणजे एका मोबाईलमधून एकाच कुटुंबाचा अर्ज तुम्हाला करता येईल. दुसऱ्या अर्जासाठी तुम्हाला दुसरा जो आहे तो मोबाईल निवडावा लागेल. आता तुम्ही बघू शकता की सर्वेअर म्हणजे सर्वेक्षक जे आहेत ते ग्रामपंचायत अधिकारी किंवा तुमच्या गावामध्ये ग्रामरोजगार सेवक अशा प्रकारचे असू शकतात, त्यांनी करावयाचे सर्वेक्षणाबाबतची माहिती आहे. आता याच्यामध्ये जे माहिती दिलेली आहे तीच माहिती तुम्हाला सेल्फ सर्वेमध्ये सुद्धा अशाच प्रकारे करायची आहे. ठीक आहे. आणि जे ग्रामसेवक यांच्या लॉग इनमधून आपण करणार आहोत तीच जे स्टेप आहेत ते तुम्हाला जे सेल्फ सर्वे करताना वापरायचे. आता जे काही असिस्टेड सर्वेअर पर्यायाने लॉग इन करणे, ठीक आहे, तुम्हाला लॉग इन करायचे. नोंदणी केलेला सर्वेक्षक, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी यांनी असाइन्ड सर्वेअर पर्यायाकडे लॉग इन करा. ठीक आहे. इथं तुम्ही बघू शकता का साईटला लॉग इन फॉर असिस्टंट सर्वेअरचा एक ऑप्शन आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर भाषा निवड करून त्यानंतर ॲपला आवश्यक त्या परमिशन देणे. जसे परमिशन विचारलं जाते की तुमचं जे लॉंगिट्यूड लॉजिट्यूड आहे ते घेण्यासाठी म्हणजे तुमचं जे लोकेशन घेण्यासाठी तुम्हाला काही परमिशन विचारलं जाईल. त्याच्यानंतर तुमच्या फोटोसाठी परमिशन विचारले जाईल, अशा प्रकारच्या परमिशन घेणे. त्याच्यानंतर सर्वेक्षक जे आहेत ते ग्रामपंचायत अधिकारी किंवा ग्रामसेवक असतील त्यांनी स्वतः आधार क्रमांक टाकून ऑथेंटिकेटवर क्लिक करायचं. आता सर्वेअर जे आहेत ते स्वतः आधार नंबर टाकून ऑथेंटिकेट करतील, म्हणजे आधार नंबर टाकण्याने ऑथेंटिकेट केल्यानंतर त्यांचा जो चेहरा आहे तो चेहरा याच्यामध्ये स्कॅन केला जाईल, आधार बेस तुमची KYC होईल आणि नंतर तुमचं लॉग इन होईल. ठीक आहे. तशाच प्रकारे तुम्हाला सेल्फ सर्वेमध्ये सुद्धा अशाच प्रकारचं लॉग इन करायचं आहे. फक्त तुम्हाला सेल्फ सर्वे जे आहे त्याच्यामध्ये दुसरं टॅब आहे त्याच्यावर जायचं आहे आणि जे असाइन सर्वेअर आहेत ते त्यांच्या टॅबवर जातील. ठीक आहे. सर्वेक्षक eKYC प्रक्रिया पूर्ण करणे. कॅमेरा ओपन झाल्यावर सर्वेक्षकाचा चेहरा गोलाकार भागामध्ये व्यवस्थित निश्चित करून डोळे ब्लँक म्हणजे उघडझाप करावे, डोळे चालू बंद करायचे. ठीक आहे. हे जे राऊंडमध्ये ग्रीन रिंग तुम्हाला दिसत आहे, हिरव्या कलरची जे काही रिंग आहे, जो गोल आहे त्या गोलामध्ये तुमचा चेहरा हिरवा झाल्यानंतर डोळे चालू बंद करायचे आहे आणि चालू बंद केल्यानंतर आधार कार्डचा डाटा दिसल्यानंतरच eKYC पूर्ण होईल. ठीक आहे. इथं तुम्ही बाजूने बघू शकता की त्या व्यक्तीचा जो आधार कार्डचा डेटा आहे तो अशा प्रकारे दिसेल आणि तुमची eKYC completed successful म्हणून एक मेसेज आहे, तर त्याच्यावर ओके करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. आता तुम्हाला एक पिन क्रिएट करायचा आहे, तो याच्यासाठी असणार आहे की तुम्ही प्रत्येक वेळेस आधारची KYC करायची आवश्यकता नसणार आहे. तुम्ही डायरेक्टली पिन टाकला की तुमचा चेहरा ओपन होईल आणि त्याच्यामध्ये तुम्ही जो सर्वे आहे तो करू शकता. हे कोणासाठी, तर हे जे असाइन्ड सर्वेअर आहेत म्हणजे जे सर्वेक्षक आहेत त्यांच्यासाठी. परंतु तुम्ही सेल्फ सर्वेवाले जे आहेत म्हणजे जे स्वतः अर्ज करून राहिले आहेत अशा नागरिकांना जे आहे तो जर तुमचा ॲप बंद पडला किंवा तुम्ही अर्धा सर्वे केला बाकीचा करायचा आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा एक महत्त्वाचं आहे. पिन टाकल्यानंतर डायरेक्टली तुमचा चेहरा येईल आणि तो स्कॅन होईल. ठीक आहे. लॉग इनकरिता पिन तयार करायचा पर्याय तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे. सदर पर्यायाचा वापर करून आपल्या सोयीनुसार 4 अंकी पिन तयार करायचा आणि क्रिएट पिन आणि कन्फर्म पिनमध्ये सारखाच नंबर टाकायचा. ठीक आहे. म्हणजे क्रिएट म्हणजे वरच्यामध्ये 1 2 3 4 टाकलं तर तुम्हाला खाली कन्फर्ममध्ये सुद्धा 1 2 3 4च टाकावं लागेल, तुम्हाला 1 2 3 4 5 टाकता येणार नाही.
ठीक आहे. आणि नेहमी लॉग इन करण्यासाठी तो लक्षात ठेवा, म्हणजे तुम्ही डायरेक्टली पिन टाकून त्याच्यामध्ये लॉग इन करू शकता. आता याच्यामध्ये तुम्हाला बघू शकता की स्टार्ट जो सर्वे आहे या बटनावर क्लिक करून नवीन सर्वे सुरू करायचा आहे. आता नवीन सर्वे सुरू करत असताना मेन ऑप्शन आहे की तुमचं GPS परमिशनसाठी लोकेशन ऑन करणे आवश्यक आहे. तुमचं GPS जे आहे ते ऑन असणं आवश्यक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर सर्वेक्षकाला मॅप केलेल्या ग्रामपंचायतीची यादी दिसेल. आता सर्वेक्षकाला जे आहे ते मॅप केलेल्या ग्रामपंचायतीची यादी दिसेल, परंतु जे सेल्फ सर्वे आले त्यांना पूर्ण महाराष्ट्राची, जिल्ह्याची, तालुक्याची, त्याच्यानंतर तुमच्या गावाची यादी दिसेल आणि नंतर तुमच्या गावाची, त्यानुसार तुम्हाला तुमचं गाव जे आहे ते निवडून घ्यायचं आहे. ग्रामपंचायत व गाव निवडून नेक्स्ट टॅबवर क्लिक करून कुटुंबाची नोंदणी सुरू करण्यासाठी ॲड आणि न्यू ॲडवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे. आता न्यू ॲडवर आपण आलेलो आहोत. सर्वेक्षण सुरू करण्याआधी पुन्हा सर्वेक्षकाचे ऑथेंटिकेशन होईल. ठीक आहे. म्हणजे सर्वे जर आता तुम्हाला सुरू करायचा असेल तर सर्वेअरचं नंतर डबल एकदा त्यांचं आधारचं जे काही ऑथेंटिकेशन आहे ते होईल. कुटुंबाची नोंदणी सुरू करण्यासाठी ॲड न्यूवर क्लिक केल्यानंतर पुन्हा सर्वेक्षकाचे ऑथेंटिकेशन होईल. म्हणजे त्या सर्वेक्षकाला जी ग्रामपंचायत मॅप आहे त्यांनीच त्या ग्रामपंचायतमध्ये पात्र कुटुंबाचे सर्वेक्षण करायचे आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही बघू शकता की खाली माहिती दिलेली आहे, फॅमिली हेड डिटेल्स, कुटुंबाची माहिती आपल्याला भरायची आहे. आता सेल्फवाले आणि असाइन म्हणजे जे सर्वेक्षक आहे या दोघांसाठी महत्त्वाची ही आहे की अशा प्रकारची माहिती जी आहे ती तुमच्यासमोर येईल. आता नेम ऑफ हेड म्हणजे कुटुंब प्रमुखाचे नाव तुम्हाला टाकायचं आहे, आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे, जॉब कार्ड नंबर टाकायचा आहे. आता जॉब कार्ड नंबर टाकत असताना मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कसा जॉब कार्ड नंबर टाकायचा त्याच्याबद्दलची माहिती याच्यामध्ये दिलेलीच आहे, तो व्हिडिओ बघून घ्या. तशा प्रकारचा जॉब कार्ड नंबर टाकायचा आहे. लिंग निवडायचा आहे, सामाजिक श्रेणी म्हणजे SC ST OBC जे काही तुमची कॅटेगरी असेल ते निवडायची आहे, वय निवडायचं आहे, त्याच्यानंतर वैवाहिक स्थिती जी आहे ती निवडायचं आहे, त्याच्यानंतर वडिलांचे किंवा पतीचे नाव निवडायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, साक्षरता टाकायची आहे, त्याच्यानंतर व्यवसाय टाकायचा आहे, कुटुंबातील सदस्यांची संख्या कुटुंब प्रमुखासह असे टाकायचे. म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये 3 असतील व्यक्ती तर 3 व्यक्तीचं त्याच्यामध्ये टाकलं तर तुम्हाला 3 व्यक्तीचे आधार कार्ड त्या नंबर आणि त्यांची पूर्ण माहिती याच्यामध्ये टाकावी लागेल. जशी हे नेम ऑफ हेड अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण कुटुंबातील एक एक व्यक्तीचे जे नाव आहे, नाव आणि माहिती पूर्ण याच्यामध्ये भरावी लागेल. त्याच्यानंतर ते हँडिकॅप असतील तर हँडिकॅप टाकायचा आहे. गंभीर आजार असलेले कोणते सदस्य असेल तर गंभीर आजाराच्या बाबतीत तुमचा आधार निवडायचा आहे. त्याच्यानंतर कौटुंबिक वार्षिक उत्पन्न तुम्हाला टाकायचं आहे, म्हणजे तुमचं जे काही असेल ते, आणि सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही बघू शकता की कुटुंब प्रमुखाचे नाव सेव्ह जे माहिती आहे ते सेव्ह केल्यानंतर ॲड फॅमिली मेंबरवर क्लिक करायचं आहे. आता ॲड फॅमिली मेंबर्स जे आहे ते तुमचे क्लिक करत असताना तुम्ही जर 3 कुटुंब प्रमुख टाकले असतील तर एक हेड आणि 2 अतिरिक्त मेंबर अशा प्रकारे तुम्हाला आणखी 2 सदस्यांची माहिती याच्यामध्ये भरावी लागेल. परंतु तुम्ही 2च टाकले असतील तर तुम्हाला एकाच सदस्याची माहिती याच्यामध्ये भरावी लागणार आहे, कारण ऑलरेडी एका सदस्याची तुम्ही माहिती जी आहे ते कुटुंब प्रमुख म्हणून याच्यामध्ये ऑलरेडी भरलेली असते. ठीक आहे. आता अशा प्रकारे तुम्हाला कुटुंब प्रमुख हे माहिती जी आहे ते कुटुंब प्रमुखाची आणि हेडची सेमच भरावी लागते. फक्त रिलेशनशिपमध्ये तुम्ही जे कुटुंब प्रमुखाचे जे नाते असेल ते तुम्हाला जे टाकायचं आहे आणि सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं. इथं तुम्ही बघू शकता की लास्टमध्ये जे स्क्रीन दिसत आहे त्याच्यामध्ये तुमचा कुटुंब प्रमुखासह तुमचा सदस्य जो आहे तो ॲड झालेला दिसेल.
त्याच्यानंतर खाली आलो, कुटुंबातील एका सदस्याची लाभार्थी म्हणून निवड करायची. ठीक आहे. आणि फॅमिली डिटेल्स सेव्ह केल्यानंतर नेक्स्ट बटनावर क्लिक करायचे आहे. जर कुटुंबातील स्त्री सदस्य असेल तर बाय डिफॉल्ट त्यांच्यासमोर चेकबॉक्स टिक मार्क केलेला असेल. ठीक आहे. इथं बघू शकता की तुम्ही महिला जर असेल तरच त्याच्यापुढे टिक मार्क येईल, पुरुष असेल तर त्याच्यामध्ये येणार नाही. ज्या सदस्यासमोर टिक मार्क असेल त्यालाच सदस्याचे म्हणजे त्याच सदस्याची ई KYC करणे बंधनकारक आहे. आता ज्या महिलाच्या समोर टिक मार्क येईल त्यांचीच आधार ई KYC तुम्हाला इथं करावी लागेल, पुरुषाची होणार नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर आधार अर्जदार ई KYCची प्रक्रिया आहे. ज्या महिलेच्या समोर टिक आलेला आहे त्यांची कॅमेरा ऑन करून तुम्हाला आधार KYC करून घ्यायची. कॅमेरा ऑन झाल्यावर अर्जदार लाभार्थ्याचा चेहरा गोलाकार भागामध्ये व्यवस्थित निश्चित करून डोळे ब्लँक म्हणजे उघडझाप करावे आणि आधार कार्डचा डाटा दिसल्यानंतरच ई KYC पूर्ण होईल असे समजेल. ठीक आहे. अशा प्रकारे तुमच्या त्या महिलेची जी आहे तीच KYC झाल्यानंतर आपण पुढे जाऊ शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर बँक डिटेल जे आहे ते आपल्याला भरावायची आहे. सर्व बँक व शाखा बँक जे आहेत ते पोस्ट ऑफिस ब्रँच नाव जे आहे ते ड्रॉपडाऊनमध्ये उपलब्ध आहे, त्यांच्यासाठी तुम्ही ह्याच्यामध्ये बघू शकता. जर तुमच्याकडे बँकेचं ऑप्शन नसेल तर I don't have bank account यावर क्लिक करून तुम्ही पुढे जाऊ शकता. परंतु माहिती जर भरायची असेल तर बँकेचा प्रकार जशी कमर्शियल आहे, रिजनल आहे, सहकारी आहे, पोस्ट ऑफिस आहे. त्याच्यानंतर बँकेचं नाव, बँकेच्या शाखेचे नाव, बँकेचा खाता क्रमांक, बँकेच्या खाता क्रमांकाचं परत एकदा टाकायचे, पुष्टी करायची आणि बँकेवर जे नाव आहे त्याच बँकच्या नावानुसार इथं नावासह स्पेलिंग तुम्हाला याच्यामध्ये टाकून सेव्ह अँड नेक्स्टवर जायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता पुढचे काही बरेचसे प्रश्न आहेत, ते प्रश्न आपण जाणून घेणार आहोत. हाऊसिंग रिलेटेड क्वेश्चन म्हणजे घरासंबंधी प्रश्न तुम्हाला विचारले जातील. सर्वेक्षण करत असलेले घर हे स्वतःच्या मालकीचे आहे किंवा नाही, तर त्याच्यामध्ये ओवन म्हणजे मालकीचे आणि रेंटेड म्हणजे भाडेपट्ट्याने राहत असेल तर तुमच्याकडे ओव्हन असणं आवश्यक आहे. घर मालकीचं असेल तरच तुम्हाला याचा लाभ मिळू शकतो. रेंटेड असेल तरी तुम्ही ते टाकलं तर चालते. भिंतीचा प्रमुख साहित्य म्हणजे काय, कच्चा आहे की पक्का आहे, याच्यामध्ये तुम्ही तुमच्या उपलब्धतेनुसार टाकायचं आहे. छताचे प्रमुख साहित्य जे आहे ते कच्चं किंवा पक्कं तुम्ही टाकू शकता. खोल्यांची संख्या तुम्हाला टाकायची आहे. शौचालय सुविधा ऑलरेडी तुमच्या घरी आत्ता उपलब्ध आहे का, यस असेल तर यस, नो असेल तर नो. कुटुंबाच्या उत्पन्नाचा स्रोत याच्यामध्ये तुम्हाला निवडायचा आहे. मोटरसायकल 3 चाकी असेल तर हो की नाही ते निवडायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्ही बघू शकता की चारचाकी उपकरणं परंतु शेतीशी संबंधित आहेत का ते यस आर नो ते तुम्ही घेऊ शकता. कुटुंबातील कोणत्या सदस्याकडे किसान क्रेडिट कार्ड आहे का ते तुम्ही बघू शकता. कुटुंबातील कोणत्या सदस्याला सरकारी नोकरी आहे का ते यस आर नो तुम्ही भरू शकता. त्याच्यानंतर कुटुंबातील कोणत्या सदस्याकडे सरकारकडे नोंदणीकृत बिगर कृषी उद्योग आहे का किंवा 15,000पेक्षा जास्त उत्पन्न असलेला कोणताही सदस्य आहे का प्रतिमहा. त्याच्यानंतर इन्कम टॅक्स भरणारा कोणता सदस्य आहे का, व्यावसायिक कर भरणारा तुमचा कोणता सदस्य आहे का, घरामध्ये तुमच्या कुटुंबाकडे 2.5 म्हणजे 2.5 एकरापेक्षा जास्त बागायती जमीन आहे का, 5 एकरापेक्षा जास्त जिरायती जमीन आहे का, निवारा नसलेलं कुटुंब आहे का किंवा भिक्षेत जगणारे कुटुंब आहे का, हाताने मैल साफ करणारे कुटुंब आहे का, अशा प्रकारचे काही प्रश्न आहेत ते तुम्हाला त्याच्यामध्ये हो किंवा नाही हे तुम्हाला याच्यामध्ये टाकायचं आहे. कुटुंब आदिम आदिवासी समूह आहे का, यस आर नो तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर यादीनुसार कुटुंब विशेषतः सुरक्षित आदिवासी गट आहे का, त्याच्यानंतर असुरक्षित आदिवासी गट निवड करणे, जसे कोलम, कातकरी, माडिया याच्यामध्ये दिलेलं आहे. कुटुंब कायदेशीररित्या मुक्त असलेले बंधुवा कामगार आहे का, किंवा कुटुंबाकडे बांधण्यासाठी घर उपलब्ध आहे का, जागा उपलब्ध आहे का, तर इथं यस करायचं आहे. कुटुंबाला पहिल्यांदाच कुटुंब गृहनिर्माण योजनेचा लाभ मिळत आहे का, तर यस करायचं आहे, कारण तुम्हाला हा पहिल्यांदाच तुम्हाला याच्यामध्ये लाभ मिळत आहे. त्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे आणि पुढे आता जाणार आपण. आता आपल्याला काय करायचं आहे, आता तुम्ही जिथं राहता, जे तुमचं घर आहे, जे ओल्ड हाऊस आहे, त्याचे आपल्याला फोटो काढायचे आहेत जिओ टॅग लोकेशनसह. ठीक आहे. सद्यस्थितीत राहत असलेल्या घराचा फोटो काढून अपलोड करणे, याच्यावर तुम्हाला फोटो काढायचा आहे. ॲक्युरसी जे आहे ते 15 मीटरपर्यंत असावे, त्याच्यापेक्षा जास्त नसू आहे. मोबाईल लोकेशन ऑन करावे, रिमार्कमध्ये ओल्ड हाऊस लिखून नेक्स्ट बटनावर जे आहे ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे. इथं रिमार्कमध्ये ओल्ड हाऊस टाकायचा आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. त्याच्यानंतर व्हॅकंट साईट म्हणजे जिथं तुम्हाला घर बांधायचं आहे त्या ठिकाणचा तुम्हाला फोटो काढायचा आहे. घर बांधावयाच्या प्रस्तावित जागेचा फोटो काढून अपलोड करणे. सद्यस्थित जागा व प्रस्तावित जागा एकच असू शकते. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला जिथं घर आहे तिथंच ते तुम्ही परत फोटो काढायचा आहे, म्हणजे तुम्हाला तिथंच बांधायचं असेल तर, किंवा दुसरीकडे जर असेल तर 15 मीटरपर्यंत जास्त नसावी. मोबाईल लोकेशन ऑन करावे आणि रिमार्कमध्ये जे आहे ते व्हॅकंट साईट लिहून नेक्स्ट बटनावर क्लिक करावे, कारण ब्लँक जे आहे ते घेत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमच्या घराचा नकाशा कसा असावा, कशी डिझाईन असेल त्याच्याबद्दलची काही थोडीशी माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. लाभार्थ्याला गवंडी म्हणून प्रशिक्षण द्यावयाचे आहे का, यस आर नो तुम्हाला आवश्यक असेल तर यस आर नो त्यानुसार तुम्ही ठरवायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर लाभार्थी स्वतःच्या इच्छेप्रमाणे घराचे 3D model निवडू शकतात. याच्यामध्ये कोणतंही एक मॉडेल जे आहे ते तुम्हाला निवडायचं आहे आणि मॉडेल निवडून झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. आता प्रिव्हियस अँड सबमिट सर्वे डिटेल्सवर जे आहे ते तुम्हाला तुमची भरलेली सर्व माहिती याच्यामध्ये दिसेल. ती माहिती तुम्ही डाउनलोड करून सुद्धा ठेवू शकता. कुटुंबाची मोबाईल ॲपमध्ये भरलेली सर्वेक्षणाची सर्व माहिती प्रिव्ह्यूमध्ये दिसेल. माहितीची PDFसुद्धा डाउनलोड करता येईल. माहितीची पुष्टी करून डिक्लेरेशनला क्लिक करावे आणि सबमिट your सर्वेला क्लिक करावे आणि कंप्लीट करावा. ठीक आहे. आता तुमचा जो सर्वे आहे तो कंप्लीट झालेला आहे. अपलोड करण्यासाठी तुम्हाला होमवर जायचं आहे. तर होमवर गेल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की सेकंड ऑप्शन आहे तुमचा सर्वे अपलोड करण्याचा. ठीक आहे. तर सर्वे अपलोड करण्यासाठी तुम्हाला याच्यावर जायचं आहे. त्याच्यामध्ये अपलोड सर्वेवर जायचं आहे. अपलोड सर्वेवर गेल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन याच्यामध्ये दिसतील. एक तर तुमचा आधार व्हेरीफाय करायचा आहे आणि सेकंड तुमचा जॉब कार्ड व्हेरीफाय करायचा आहे. तुमचं आधार व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर तुमचं आधार व्हेरिफिकेशन जे आहे ते यशस्वी जे आहे ते सक्सेसफुली होऊन जाईल. त्याच्यानंतर जॉब कार्ड नंबर जर व्यवस्थित टाकलेला असेल तर तो सुद्धा जॉब कार्ड व्हेरीफाय होऊन जाईल. ठीक आहे. नेक्स्ट जे स्क्रीन दिसत आहे त्या स्क्रीनवर तुम्हाला याच्यामध्ये दिसेल. ठीक आहे. दोन्हीही माहिती जी आहे ते तुम्ही याच्यामध्ये व्हेरीफाय केल्यानंतर तुमचा जो डाटा आहे तो अपलोड करण्यासाठी इथं उपलब्ध आहे. ठीक आहे. कुटुंबाचे रजिस्ट्रेशन ID create होईल आणि कुटुंब सर्वेक्षण जे आहे ते सेव्ह सक्सेसफुली होऊन जाईल. इथं लास्ट जे आहे ते तुमची स्क्रीन तुम्ही इथं बघू शकता की दुसऱ्या स्क्रीनमध्ये तुमचा जो डाटा आहे तो इथं सेव्ह सक्सेसफुली झालेला आहे. ठीक आहे. खाली अपलोड रेकॉर्डवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि अपलोड करून घ्यायचं आहे. म्हणजे जे काही घर आहे ते घर कच्चा आहे, पक्का आहे, याच्या संबंधीची माहिती याच्यामध्ये दिलेली आहे, ती आपण नंतर नेक्स्टमध्ये बघू. ठीक आहे. त्याच्यानंतर खाली तुम्ही बघू शकता की अशाच प्रकारे जे आहे ते सेल्फ सर्वेसुद्धा करायचा आहे. ठीक आहे. सेल्फ सर्वेमध्ये समजा याच्यामध्ये तशीच माहिती दिलेली आहे. माहिती भरताना तुम्हाला जे आहे ते व्यवस्थित माहिती भरायची आहे, जेणेकरून तुमचा सर्वे जो आहे तो चुकणार नाही. सर्वे चुकला तर तो सर्वे डिलीट करायचा आणि परत करायचा. ठीक आहे. त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा बदल जे आहे ते करायचा असेल तर त्याच्यासुद्धा ऑप्शन आहे, परंतु परत जर केला तर तो चांगला होईल, व्यवस्थित होईल, कारण तुम्ही परत नव्याने जे आहे ते तुम्ही अर्ज करू शकता. ठीक आहे. परंतु एक लक्षात घ्या, एका मोबाईलमध्ये एकच अर्ज करता येतो आणि एका मोबाईलमध्ये एकच अर्ज आपल्याला करायचा आहे. ठीक आहे, जेणेकरून तुमचा जो अर्ज आहे तो रिजेक्ट होणार नाही. ठीक आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. याच्यामधल्या कोणत्याही प्रकारच्या तक्रारी जर तुम्हाला येत असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट करू शकता. मी तुम्हाला त्याच्या तक्रारीचं निवारण करण्याचं काम जे आहे ते नक्की करणार आहे. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.